27 वर्ष, 27 वर्ष लागली आहेत भाजपला दिल्लीमध्ये पुन्हा एकदा आपलं सरकार स्थापन करण्यासाठी. दिल्लीच्या निवडणुकांचे एक प्राथमिक कल हाती येत आहेत, ज्याच्यामध्ये भाजप तब्बल 45 जागांवर आघाडीवर आहे असं दिसतंय. दिल्लीमध्ये बहुमताचा आकडा आहे 36 आणि भाजपने तो आकडा पार केलेला दिसतोय. आता आप आणि काँग्रेस यांच्या भांडणामध्ये भाजपचा लाभ झाला आहे का, की भाजपचं हे यश त्यांच्या मेरिटवर त्यांना मिळालेलं आहे? नेमके कोणते मुद्दे भाजपसाठी कामी आले? आधी एकतर्फी वाटणारी निवडणूक हळूहळू भाजपने कशी काय वळवली, हे सगळं जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी मनसूर आणि द पॉलिटिक्समध्ये तुमचं स्वागत आहे. गेली 10 वर्ष आपचा दबदबा असणारी दिल्ली भाजपनं कशी जिंकली आणि केजरीवालांच्या करिश्म्यावर मोदींची मॅजिक कशी काय भारी पडली, याची काही 5 कारणं आहेत. त्यातलं एक कारण होतं भाजपचा हायपर लोकल प्रचार. 2020ची निवडणूक आठवत असेल तर भाजपने ही निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लढवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याच्यामध्ये त्यांना अपयश आलं होतं आणि फक्त 8च जागा जिंकता आल्या होत्या. मात्र यावेळी त्यांनी आपली स्ट्रॅटेजी बदलली आणि हायपर लोकल मुद्दे उचलायला सुरुवात केली, जसं की दिल्लीतलं हवा प्रदूषण असेल, खराब रस्ते असतील, पाण्याची समस्या असेल, नर्मदा नदीचं प्रदूषण असेल, आरोग्य सेवांचा तुटवडा असेल किंवा ट्रॅफिक अशा समस्या असतील. आता दुसरं कारण काय सांगता येईल तर ते आहे भाजपची प्रचार यंत्रणा. आता भाजपची प्रचार यंत्रणेने नक्की कसं काम केलेलं आहे तर भाजपच्या प्रचार यंत्रणेमध्ये भाजपचे जे मंत्री होते, जे केंद्रीय मंत्री आहेत, राज्यातले मंत्री आहेत, राज्यातले मुख्यमंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, अशी सगळीच फळी भाजपची या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये उतरली होती, प्रचारामध्ये उतरली होती आणि त्यांनी ग्राउंडवर जाऊन काम केलेलं दिसतंय. दिल्लीमध्ये तब्बल 300 मंडळ आहेत, त्या 300 मंडळाचं नियोजन भाजपने केलं होतं. घरोघरी दारोदारी जाऊन प्रचार करण्याची तयारी भाजपच्या नेत्यांनी दाखवली, भाजपच्या कार्यकर्त्यांनी दाखवली. आपल्याला आठवत असेल की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, योगी आदित्यनाथ असतील, नायब सिंग सैनी असतील, पंजाबचे मुख्यमंत्री, हरियाणाचे मुख्यमंत्री, ते या प्रचारामध्ये उतरले होते. भाजपचे मुख्यमंत्र्यांची फळी प्रचारात उतरवली गेली होती. त्यांनी हायपर लोकल प्रचार केला, तिथले वेगवेगळे मुद्दे उचलले, जसं की हिंदुत्वाचा मुद्दा असेल, अस्मितेचे प्रश्न असतील, असे मुद्दे त्यांनी उचललेले आपल्याला दिसत होते. एका खासदारामागे 2 किंवा 3 मतदारसंघ त्यांना अलॉट केले गेलेले होते. त्याच्यामध्ये इतर राज्यांतून आलेले जे आमदार होते त्या आमदारांना एक मतदारसंघ अलॉट केला गेलेला होता आणि भाजपने यावेळी अतिशय हायपर लोकल जाऊन प्रचार केला, त्याच्यामुळे दिल्लीतला त्यांचा हा विजय साकार झाला असं म्हणता येईल. आता तिसरा मुद्दा आहे आपच्या अँटी इन्कम्बन्सीचा, कारण की आपचं सरकार गेले 10 वर्ष दिल्लीमध्ये आहे आणि आपने जी कामं केली होती, आपने जे वायदे केले होते ते आपने पूर्ण केले आहेत का, केले नाहीत का, याचा फॅक्ट चेक भाजपने दिल्लीच्या जनतेला यावेळी दिला. गेले 2 निवडणुकांमध्ये भाजपला अपयश येत होतं. narendra Modi असतील, अमित शाह असतील, असे बडे नेते दिल्लीच्या प्रचारामध्ये उतरत होते. 2015 असेल, 2020 असेल, मात्र त्या दोन्ही वेळी नरेंद्र मोदींना या निवडणुकीमध्ये अपयश आलेलं होतं. मात्र यावेळी आपची अँटी इन्कम्बन्सी भाजपला फायद्याची ठरली असंही दिसतंय. 2015 असेल, 2020 असेल, त्यावेळेस आपने दिलेल्या आश्वासनांवर आपने नक्की काय काम केलेलं आहे याचा फॅक्ट चेक दिल्लीच्या जनतेला भाजपने जो दिला आणि त्याच्यामध्ये अशा गोष्टी समोर आल्या की आप जी भ्रष्टाचार विरोधी पार्टी आहे, kejriwal असं म्हणतात की मी सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणसाचा प्रतिनिधी आहे आणि मी जनसेवक आहे, आणि तरी देखील ते शीशमहलसारख्या मोठ्या घरामध्ये राहायला जातात, भ्रष्टाचाराचे त्यांच्यावर आरोप आहेत, मद्य धोरण घोटाळ्यात arvind kejriwal असतील, मनीष सिसोदिया असतील यांना जेलची हवा खावी लागली. त्याच्यामुळे दिल्लीच्या जनतेमध्ये आप विरुद्ध असेल किंवा arvind kejriwal यांच्याविषयीची एक निगेटिव्ह भूमिका तयार झाली होती आणि तीच कॅश करण्याचा प्रयत्न भाजपने केला. भाजपने arvind kejriwal यांच्यावर सडकून टीका करण्याची एकही संधी सोडली नाही. आपची ही इमेज होती, जी इमेज होती स्वच्छ प्रतिमेची इमेज होती, ती कुठेतरी डॅमेज झाली आणि त्याचा फायदा भाजपला झाला असं दिसतंय. आता चौथा मुद्दा असा म्हणता येईल की भाजपची सिस्टीम. आता भाजपने त्यांची सगळी सिस्टीम या निवडणुकीमध्ये कामाला लावली होती. मागच्या दोन निवडणुकांमधलं जे अपयश होतं ते पुसून काढण्याचं काम भाजपला यंदा करायचं होतं, कारण की मोदी जेव्हा 2014 साली लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा जिंकून आले, भारताचे पंतप्रधान झाले, त्याच्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये मोदींचा दिल्लीमध्ये पराभव झाला. 2019 साली जेव्हा मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान झाले, 2020मध्ये त्यांचा पुन्हा एकदा दिल्लीमध्ये पराभव झाला आणि तिसऱ्यांदा पराभव होणं मोदींना परवडणारं नव्हतं. त्याच्यामुळे भाजपची सिस्टीम पूर्णपणे या निवडणुकीला कामाला लागलेली दिसते. आता प्रशांत किशोर हे जे राजकीय रणनीतिकार आहेत त्यांनी सांगितलेले काही चार मुद्दे आहेत. हे जर चार मुद्दे कुठल्या पक्षाकडे असतील तर तो पक्ष निवडणुकीमध्ये जेव्हा उतरतो तेव्हा तो एक स्ट्रॉंग कंटेंडर म्हणून पुढे येतो. आता हे कोणते चार मुद्दे असतात तर त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असतो तो म्हणजे मेसेंजर. तर भाजपचे मेसेंजर होते मोदी. 2015 असेल, 2020 असेल तेव्हाही मोदींचा चेहरा पुढे होता आणि ती निवडणूक लढवली होती. पण तेव्हा arvind kejriwal यांच्यासारखा स्वच्छ प्रतिमेचा नेता मोदींच्या पुढे उभा होता. त्याच्या आणि रेवडी कल्चर असेल, त्यांनी केलेले आश्वासन असतील, ते दिल्लीकरांना कुठेतरी आवडले होते. त्याच्यामुळे दिल्लीकरांनी arvind kejriwal यांना पसंती दिलेली होती. मात्र यावेळी तशी परिस्थिती नव्हती. arvind kejriwal यांची मलिन झालेली प्रतिमा आणि मोदींची स्वच्छ प्रतिमा याच्यामुळे मोदींनी दिलेले मेसेजेस, मोदींनी केलेले आश्वासनं, मोदींनी दिलेले वादे याच्यावर जनतेचा चांगला विश्वास होता. दिल्लीच्या जनतेने विश्वास ठेवला आणि भाजपला निवडून देण्याचं काम केलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये असते ती आहे मशिनरी. आता भाजपची मशिनरी आपण जसं सांगितलं की भाजपचे मंत्री असतील, भाजपचे आमदार असतील, खासदार असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, भाजपचे महामंत्री असतील, या सगळ्या यंत्रणेने या निवडणुकीच्या प्रचारामध्ये जोर लावून काम केला, हायपर लोकल प्रचार केला, दारोदारी जाऊन प्रचार केलेला आपण बघितला. आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे मेसेज. तर भाजपने या निवडणुकीत मेसेज काय दिला तर त्यांनी थेट arvind kejriwal यांच्यावर हल्ला चढवला. सामान्य माणूस आणि एक दरी निर्माण झाली arvind kejriwal यांच्यामध्ये, ती अधोरेखित करण्याचा प्रयत्न भाजपने केला. त्याच्यामुळे मेसेज क्लिअर होता की arvind kejriwal यांना आपल्याला टार्गेट करायचं आहे. आता चौथा महत्त्वाचा मुद्दा होता भाजपचं मेकॅनिक्स. आता भाजपचं मेकॅनिक्स म्हणजे काय की भाजपमध्ये निवडणुकीमध्ये कोण काय करणार, कोण कुठे जाणार, कोण कुठे काय बोलणार याची सगळी रणनीती भाजपने आधीच तयार करून ठेवली होती, आखलेली होती असं दिसतंय. कारण की निवडणुकीच्या आधीच्या टप्प्यामध्ये एकतर्फी निवडणूक होईल असं वाटत होतं कुठेतरी, पण तसं काही घडलं नाही. ही लढत तिरंगी होईल असं म्हटलं जात होतं. आप होतं, काँग्रेस होतं, भाजप पण होतं.
आणि काँग्रेसमुळे आपचा तोटा होईल कुठेतरी अशी काहीतरी परिस्थिती होती. कारण की काँग्रेस इंडिया आघाडीतून आप आणि काँग्रेस हे दोन्ही घटक पक्ष असले तरी तिथे ते एकमेकांविरुद्ध लढत आहेत. तसंच इंडिया आघाडीतले जे बाकीचे प्रादेशिक पक्ष आहेत ते प्रादेशिक पक्ष यांनी आपला पाठिंबा दिला होता. जसं की शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, ममता बॅनर्जी असतील, समाजवादी पक्ष असेल, यांनी सगळ्यांनी आपला पाठिंबा दिला होता. त्यामुळे काँग्रेस कुठेतरी एकटी पडली होती आणि काँग्रेससाठी ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची झाली होती अशी कुठेतरी परिस्थिती होती. आता काँग्रेसला या निवडणुकीमध्ये जर जोर लावला असता तर नुकसान आपचंच होणार होतं. आता या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर भाजपच्या नेत्यांकडून केली गेलेली काही विधान होती, त्यांचा त्या निवडणुकीमध्ये कसा वापर करून घेतला गेला किंवा त्याचा कसा प्रभाव पडला हे आपण बघूयात. पहिल्यांदा रमेश बिधुरी हे जे भाजपचे पूर्व खासदार आहेत त्यांनी प्रियांका गांधी आणि आतिशी यांच्यावर आक्षेपार्ह टिप्पणी केली. त्याच्यामुळे झालं असं की काँग्रेस या निवडणुकीमध्ये त्वेषाने उतरली असं चित्र होतं. रमेश बिधुरी यांनी प्रियंका गांधीवर जे विधान केलं त्याच्यामुळे काँग्रेस कुठेतरी पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकीच्या प्रचारात उतरली आणि त्यांनी प्रचार केला. तो प्रचार भाजपच्याच पथ्यावर पडलाय असं काहीतरी दिसतंय. आता शहजाद पुनावाला यांनी पूर्वांचली जनतेवर, पूर्वांचली लोकांवर, दिल्लीमध्ये राहणाऱ्या पूर्वांचली जनतेवर जी काही आक्षेपार्ह टिप्पणी केली त्याच्यामुळे भाजप बॅकफुटवर होतं. त्याच्यानंतर भाजपने कोर्स करेक्शन केलं आणि शहजाद पुनावाला यांना दिल्लीच्या प्रचारापासून दूर ठेवलं. त्याच्यामुळे हे कोर्स करेक्शन त्यांच्यासाठी कामाला आलं, कारण की arvind kejriwal हा मुद्दा प्रचारामध्ये वापरतात आणि पूर्वांचली जनतेचं जे मतदान आहे ते कुठेतरी स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करतात हे दिसल्यावर भाजपने हे कोर्स करेक्शन केलं. तसंच पूर्वांचल म्हणजे बिहार, उत्तर प्रदेश इथून पूर्वांचलच्या भागातून जे आमदार असतील ते आमदार प्रचारामध्ये भाजपने त्यासाठी उतरवलेले आपल्याला दिसले. तसंच आपण बघितलं तर ही निवडणूक भाजपने हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पण नेली नाही आहे, कारण की 2020मध्ये ही निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर गेली होती तेव्हा आपने स्वतःचं सॉफ्ट हिंदुत्व पुढे आणलं होतं. मैं बजरंग बली का भक्त हूँ वगैरे असे arvind kejriwal यांनी विधानं केली होती आणि भाजपच्या हिंदुत्वाला आपचं सॉफ्ट हिंदुत्व उभं केलं होतं आणि ते काही चाललं नाही. 2020 साली आपच्या 62 जागा निवडून आल्या, भाजपच्या फक्त 8 जागा निवडून आल्या. त्याच्यामुळे यावेळी त्यांनी मात्र या गोष्टी केल्या नाहीत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपने निवडणूक नेली नाही. त्याचं कारण आहे की भाजपचं मेकॅनिक्स होतं त्याच्यामध्ये त्यांना असं जाणवून आलं असेल की मुस्लिम मतं जर आपण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर प्रचार केला आणि आपला आपल्याला हरवण्याची ही चांगली संधी आहे, आप अँटी इन्कम्बन्सी फेस करतोय, जर आपण हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आणला तर काँग्रेस आणि आप यांना वाटली जाणारी मुस्लिम मतं, तर ही मुस्लिम मतं आपोआपच आपकडे वळणार आहेत. कारण की काही डेटा होता ज्या डेटाच्या अभ्यासावरून असं दिसतंय की प्रादेशिक पक्ष आहेत जे म्हणजे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा समाजवादी पक्ष असेल उत्तर प्रदेशमध्ये किंवा बंगालमध्ये ममता बॅनर्जी असतील, तर या प्रादेशिक पक्षांकडे काँग्रेस जेव्हा 2014ची लोकसभा निवडणूक हरली त्याच्यानंतर मुस्लिम असतील, दलित मतदार असतील यांचा ओढा या प्रादेशिक पक्षांकडे वाढलेला आहे. आणि दिल्लीमध्ये पण तसंच झालं होतं गेल्या 2 निवडणुकांमध्ये. त्याच्यामुळे जर असं झालं असतं की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक गेली असती तर दिल्लीतला मुस्लिम मतदार हा आपोआपच आपकडे वळला असता आणि त्याच्यामुळे आपचं निवडणूक जिंकणं सोपं झालं असतं. आता पाचवा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे ज्याच्यामुळे ही निवडणूक भाजपने आपल्याकडे एका हाती वळवली. तो मुद्दा कोणता होता? तर तो मुद्दा होता 12 लाखांचं उत्पन्न करमुक्त करण्याचा. आत्ता जे बजेट मांडण्यात आलं त्याच्यामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलं. आता हे करमुक्त केल्यामागची पार्श्वभूमी काय आहे ते थोडीशी जाणून घेऊयात की दिल्लीचा जो मध्यमवर्गीय मतदार आहे, आता दिल्लीमध्ये arvind kejriwal यांचं गेली 10 वर्ष सरकार आहे, तिथे arvind kejriwal रेवड्यांचं वाटप करतात. रेवडी कल्चर असा उल्लेख narendra Modiंनी केला होता की मोफत सोयीसुविधा असतील, हे गॅस मोफत देणं असेल, पाणी मोफत देणं असेल, वीज मोफत देणं असेल, अशामुळे निवडणुकांवर त्याचा परिणाम होतो आणि ते त्याची सवय लोकांना लागून जाते कुठेतरी आणि हे देशासाठी कुठेतरी घातक आहे असं narendra Modiंचं पहिलं म्हणणं होतं. मात्र दिल्लीची निवडणूक या मुद्द्यावर आपल्यासाठी फायदेशीर ठरेल, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण तशाच ठेवल्या पाहिजेत असं narendra Modiंना किंवा भाजपच्या यंत्रणेला वाटलं असावं. त्याच्यामुळे त्यांनी आपच्या रेवड्यांना मॅच करतील अशा रेवड्या देण्याचा प्रयत्न केला. जसं की आपने सांगितलं की आम्ही 2100 रुपये महिलांना देऊ, तर भाजपने सांगितलं आम्ही 2500 रुपये महिलांना देऊ, वृद्धांसाठी पेन्शन देऊ, मोफत उपचार देऊ, मोफत विमा देऊ, विमा करू वृद्धांसाठीचा, पेन्शन देऊ, महिलांसाठी मोफत बस सेवा देऊ. आपने ज्या ज्या योजना मोफत योजना आत्तापर्यंत लागू केलेल्या आहेत त्या आम्ही बदलणार नाही असं भाजपने सांगितलं होतं. त्याचा त्यांना फायदा झाला. पण सगळ्यात जास्त फायदा झाला कोणत्या रेवडीमुळे जर ही निवडणूक फिरली असेल असं म्हणता येईल तर ती रेवडी होती 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्याची. कारण की रेवडी कल्चरमुळे का असेना दिल्लीतली मध्यमवर्गीय जो लोकसंख्या आहे, मध्यमवर्ग जो आहे तो कुठेतरी नाराज होता असं दिसत होतं. आता त्या मध्यमवर्गाला, नाराज मध्यमवर्गाला पुन्हा आपल्याकडे वळवण्यासाठी arvind kejriwal यांनी केंद्रीय सरकारकडे 7 मागण्या केलेल्या होत्या. त्या 7 मागण्यांमध्ये असं होतं की तुम्ही महिलांसाठी मेट्रोचा आम्ही 50% मोफत करतोय, तुम्ही 50% मोफत करा, विद्यार्थ्यांसाठी मोफत मेट्रो सेवा 50% अनुदान तुम्ही द्या, किंवा 10 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करा. आता जे 10 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करा अशी मागणी arvind kejriwal यांनी केली होती, त्याच्या पुढे जाऊन भाजपने 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त केलं आणि हा खूप मोठा टर्निंग पॉईंट ठरला असं म्हटलं जात आहे. म्हणजे भाजपची जी प्रचाराची टॅगलाईन होती दिल्लीमध्ये ती होती काम बोलत आहे. आता काम बोलत आहे का, तर त्यांनी मुख्यमंत्री ज्या राज्यांमधून मुख्यमंत्री प्रचारासाठी येत होते, देवेंद्र फडणवीस असतील, योगी आदित्यनाथ असतील, नायब सिंग सैनी असतील, हे जे मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये अशा काही योजना राबवलेल्या आहेत ज्याचा लाभ त्यांच्या त्यांच्या राज्यांमधल्या त्यांच्या महिलांना, त्यांच्या लाभार्थ्यांना मिळतो. जसं की लाडकी बहीण योजना असेल तर लाडकी बहीण योजना आपने लागू केलेली नव्हती, त्याचा फक्त त्यांनी घोषणा केली होती आणि लागू करून म्हणजे भाजपशासित राज्यांमध्ये या योजना लागू करून त्या चांगल्या पद्धतीने राबवल्या जात आहेत हे सांगण्याचं काम भाजपने केलं. त्याच्यामुळे काम बोलत आहे हे दिल्लीकरांना पटवण्याचं काम भाजपच्या नेत्यांकडून झालं, भाजपच्या मंत्र्यांकडून झालं, भाजपच्या पूर्ण यंत्रणेनं ते काम केलं आणि त्याच्यामुळे त्यांचा तो विजय साकार झाला असं म्हणता येईल. आता एका बाजूला महिनाभरापूर्वीच arvind kejriwal यांनी आपले उमेदवार जाहीर केले होते, तेव्हा भाजप आणि काँग्रेस उमेदवार कोण असणार, निवडणुकीमध्ये आपली यंत्रणा कशी काम करणार याच्याबद्दल कुठेतरी गोंधळ दिसत होता. पहिल्यांदा कुठेतरी शिथिलता दिसत होती की आपला विजय निश्चित आहे, याच्यामध्ये भाजप पण कुठेतरी शिथिल दिसत होती. मात्र भाजपने कोर्स करेक्शन केलं, काही नवीन मुद्दे ॲड केले, अस्मितांचं राजकारण पुढे आणलं, शेवटच्या प्रचार टप्प्यामध्ये काय असेल मंत्र्यांची फळी उतरवली आणि सगळं कोर्स करेक्शन केल्यामुळे भाजपचा हा विजय साकार झालेला आपला दिसतोय. आपचे सर्वेसर्वा arvind kejriwal असतील, मनीष सिसोदिया असतील यांचा दिल्लीमध्ये धक्कादायक पराभव झालेला आहे आणि भाजपचं सरकार पुन्हा एकदा दिल्लीत स्थापन व्हायला चाललेलं आहे. हे सरकार स्थापन होण्यामागे हे 5 मुद्दे होते. तुम्हाला काय वाटतं, या 5 मुद्द्यांव्यतिरिक्त आणखी कोणते मुद्दे होते ज्याच्यामुळे दिल्लीची निवडणूक फिरली? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.